आमदार नितेश राणे यांच्या एका ट्विटमुळे संपूर्ण तृतीय पंथ समाज त्यांच्याविरुद्ध पेटून उठलाय. तृतीय पंथांनी थेट राणेंच्या पोस्टरला चपलेने जोडे मारत निषेध व्यक्त केला. पहा नेमकं घडलंय काय.
आमच्या जेंडरवरून जर आम्हाला शिवी देत असेल, हा यांना आमचं मतदान घ्यायला चालतं, आमच्या आईवडिलांचं यांना मतदान चालतं. आमचेच मतं खाऊन जर हा माणूस आम्हाला शिव्या देत असेल तर याला का नको जोडेल मारायला? हा याला का नको जोडेल मारायला?
समोर आल्यावर काळं फासल्याशिवाय मी तरी राहणार.
हा समोर आला तर काळं फासल्याशिवाय सोडणार नाही. हा आमचेच मतं खाता, आमच्या आईवडिलांचे मतं खाणार, आमच्या नातेवाईकांचे मतं खाणार आणि आम्हाला शिव्या देणार हा माणूस.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नागपूरमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागपूरला लागलेला कलंक म्हणत जोरदार टीका केली होती.
अरे काय तुमच्या नागपूरला कलंक आहे.
उद्धव ठाकरे यांच्या या टीकेनंतर भाजप नेत्यांकडून उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी शब्दात टीका केली आहे. यावरूनच टीका करताना भाजप आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांचा उल्लेख प्रमुख असा करत फोटो ट्विट केला. नितेश राणे यांनी केलेल्या टीकेनंतर आता तृतीयपंथीय समाज चांगलाच आक्रमक झालाय. पुण्यातील बंड गार्डन पोलीस स्टेशन समोर तृतीयपंथीय समाजातील काही आंदोलनकर्त्यांनी नितेश राणे यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समितीच्या राज्य समन्वयक शमीभा पाटील, निकिता मुख्यदल यांनी आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान कालपासून सुरू केलेलं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न पोलीस करत असून राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेण्यास देखील टाळाटाळ करत असल्याचा आरोप शमीभा पाटील यांनी केलाय. तर पोलिसांनी दडपशाही करून माझ्या आंदोलक भगिनी यांना जर काही झालं तर याला पुणे पोलीस जबाबदार असतील असे शमीभा पाटील म्हणाल्यात.
मी शबीबा पाटील, तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समितीचे राज्य समन्वयक. काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात पोस्ट करत असताना आमदार नितेश नारायण राणे यांनी ज्या पद्धतीने तृतीयपंथी अर्थात हिजडा समुदायाच्या संदर्भामध्ये, हिजडा ही जी आमची सांस्कृतिक सामाजिक ओळख आहे आणि याला माननीय सर्वोच्च न्यायालय व तृतीयपंथी हक्क अधिकार विधेयक 2019ने मान्यता दिलेली असताना त्यांनी ज्या पद्धतीने अवमानास्पद हा शब्द वापरलेला आहे याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि केवळ निषेध करत नाही तर त्यांच्या विरोधात आम्ही गुन्हाही नोंदवत आहोत आणि आम्हाला न्याय आणि अधिकार कशा पद्धतीने मिळेल यासाठी झटत आहोत. आम्ही आमच्या वकिलांच्या करवी त्यांना नोटीस पाठवून त्यांना आम्ही न्यायालयात देखील उभं करणार आहोत आणि याविषयी कुठल्याही प्रकारे जबाबदार म्हणवणाऱ्या कुठल्याही व्यक्तीने असं बेताल वक्तव्य करू नये याला हा जरब घालला.